नमस्कार, मी Mangesh Bhujbal, Phoenix multi services, Chhatrapati Sambhajinagar. Video बनवण्याचा मुद्दा असा आहे की विश्वकर्मा योजना, ज्या योजनेमध्ये काही वय महिन्यापासून फॉर्म भरणं सुरू आहेत, ज्या ज्या लोकांना फॉर्म भरलेले आहेत किंवा ज्या लोकांना फॉर्म भरायचा आहे याबद्दल मी एक पूर्णपणे एक व्हिडिओ बनवतो आणि आपल्याकडे माहिती पाठवतो आहे. तर विश्वकर्मा जी योजना आहे, या योजनेमार्फत जे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, या योजनेमार्फत जे लोक जे आहेत, छोटे कामगार, धोबी असो किंवा त्या सुतार असो, लोहार असो, सोनार असो, ते शिंपे असो, हे जेवढे कामगार, छोटे कामगार आहेत, ह्या कामगार लोकांना काय होणार आहे, यांच्यासाठी जे आहे प्रधानमंत्र्यांकडनं छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक पंधरा हजार रुपयाचं आपल्याला सामान दिलेलं आहे. म्हणजे पंधरा हजार रुपये मिळणार आहे. ते पंधरा हजारामध्ये आपल्याला जे काही आपल्याला व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायासाठी आपल्याला ते मदत करणार आहे. त्यासोबतच याची ट्रेनिंग राहणार आहे. एक ट्रेनिंग आहे सहा दिवसाची आणि दुसरा एक त्याचाच भाग आहे तो आहे पंधरा दिवसाचा. दोन्हीपैकी आपण कुठलीही ट्रेनिंग घेऊ शकताय. की बाबा आपण ट्रेनिंगला येतोय तर येताना आपला जो काम आहे, जो रोज आहे तो बुडतोय, येण्या जाण्यास खर्च लागतोय, तर त्यासाठी सरकारनं जेवढ्या दिवस आपली ट्रेनिंग होईल त्या ट्रेनिंगचे पाचशे रुपये दररोज अशाप्रमाणे एक पैसे देण्यात येणार आहे आपल्याला त्यामध्ये. त्यासोबतच जर आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे तर जे ओबीसी बांधव आहेत त्या ओबीसी बांधवांसाठी ओपन वेबसाईट आहे, त्या लोकांचे फॉर्म भरू शकताय. ओबीसी बांधवांना फॉर्म भरण्यासाठी आवश्यक जे कागदपत्र लागतात, आपलं स्वतःचं आधार कार्ड, आधार कार्डच्या बॅक साईडने केअर ऑफमध्ये नाव हवं आहे, जसं की आपल्या मिस्टरांचं असेल, वडिलांचं असेल, घरमालकाचं असेल, कुणाचंही एका जणाचं त्यामध्ये नाव पाहिजे. त्यासोबतच आपल्याकडे राशन कार्ड हवं आहे, त्यासोबतच आपल्याकडे कास्ट हवं आहे, टी सी हवी, बँकेचं पासबुक हवं आहे. एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला आवश्यक आहे, गरजेचे. त्यानंतर जेव्हा आपल्याला हा नंबर लागणार आहे त्यासोबतच आपल्याला रहिवासी आणि उत्पन्न हे पण लागणार आहे. जर आपल्याकडे राशन कार्ड असेल तर उत्पन्नाची गरज नाही, राशन कार्ड नसेल तरच आपल्याला उत्पन्न जोडणे. रहिवासीमध्ये पण जर आपल्याकडे लेट बिल असेल स्वतःच्या नावाचं तर आपल्याला रहिवासीसुद्धा काढायची गरज नाही, त्या लेट बिलवरतीच आपलं रहिवासी पुरावा म्हणून गृहीत धरले जाणार आहे. तर यासाठी विश्वकर्मा योजना म्हणून एक वेबसाईट आहे, त्याच्यावरती आपल्याला स्वतःला फॉर्म भरता येणार नाही आहे, कारण की वेबसाईट सी एस सी सेंटरवरतीच चालते. तर तुम्ही माझा ॲड्रेस आहे मुकुंदवाडी, अंबिकानगर, गली नंबर तेरा, छत्रपती संभाजीनगर, फिनिक्स मल्टी सर्व्हिसेस या ठिकाणी येऊन स्वतःचं रजिस्ट्रेशन करू शकताय. यामध्ये आता मुद्दा दुसरा आहे की ज्या लोकांना अगोदर रजिस्ट्रेशन केलेले, हे तर झालं नवीन रजिस्ट्रेशनसाठी, ज्या लोकांना अगोदर रजिस्ट्रेशन केले जर ग्रामीणमधले असेल तर आपल्याला एवढे डॉक्युमेंट्स रेडी करायचे, ते डॉक्युमेंट्स घेऊन आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे, तिथे हा डॉक्युमेंट जमा करायचे. जर शहरी भागामधले असतील तर शहरी भागातल्या सर्वांना डॉक्युमेंट जमा करून आपल्या महानगरपालिका झोनला जायचं आहे, तिथे एक फॉर्म असतो, त्या फॉर्मवर सही शिक्के घेऊन जे मेन मेन महानगरपालिका मोठी आपली त्या ठिकाणी जाऊन डॉक्युमेंट जमा करायचे. त्यानंतर आपल्या पुढील कॉल येतात, आपली ट्रेनिंग होते, पुढील आपल्याला त्यामध्ये प्रमाणपत्र मिळतात. अधिक माहितीसाठी आपला नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न झिरो चौसष्ट दोनशे अडतीस हा मोबाईल नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करा, कॉल केल्यानंतर माझ्याकडनं माहिती मिळेल किंवा आपला जो ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे या ॲड्रेसला येऊन सुद्धा आपण अधिक माहिती घेऊ शकताय.
सोबतच जे आहे, जर तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर माझं चॅनल आहे मंगेश भुजबळ, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जी बेल आयकॉन येते ते माझी घंटा असते तिला क्लिक करा, म्हणजे यानं काय होईल, माझे जे नवीन नवीन जी व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहते. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.